नागपूर अधिवेशनात राज्याच्या पुरवणी बजेटमध्ये महाड मतदारसंघातील ग्रामीण व जिल्हा परिषद रस्ते व विकास कामासाठी आमदार गोगावले यांच्या प्रयत्नांनी 54 कोटीच्या भरघोस निधीची तरतूद. Trauma care Mahad Dasgaon Poladpur rest हाऊससाठी 11.60 कोटीचा निधी. महाड महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पात महाड विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार व शिवसेनेचे पक्षप्रतोद भरतशेठ गोगावले यांचा पाठपुरावा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी असलेले घनिष्ठ संबंध यामुळे महाड मतदारसंघातील ग्रामीण रस्ते आणि जिल्हा परिषदेच्या रस्त्यांसाठी व ट्रामा केअर शासकीय विश्रामगृहासाठी 54 कोटीचा भरघोस निधी मंजूर करून घेतला आहे. राज्यातील शिंदे फडणवीस सरकारच्या 2 वर्षाच्या काळातील 3 अर्थसंकल्पात महाड मतदारसंघातील 90% ग्रामीण रस्त्यांची मजबूती आणि रुंदीकरण आमदार गोगावले यांच्या माध्यमातून पूर्ण झाली आहेत. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात महाडमधील ट्रामा केअर सेंटरमधील मॉड्युलर शस्त्रक्रियागृह आणि मॉड्युलर अतिदक्षता विभागाच्या कामासाठी 3 कोटी 36 लाख, दासगाव येथील नवीन शासकीय विश्रामगृहाच्या बांधकामासाठी 5 कोटी 56 लाख व पोलादपूर येथील शासकीय विश्रामगृहासाठी 2 कोटी 69 लाखाची तरतूद करण्यात आली आहे. महाड विधानसभा मतदारसंघातील महाड उपविभागातील ग्रामीण रस्त्यांकरिता 16 कोटी 16 लाखाची तरतूद केली. उपविभाग पोलादपूरमधील रस्त्यांसाठी 22 कोटींची तरतूद. उपविभाग मानगावमधील रस्त्यांसाठी 11 कोटी 40 लाखाची तरतूद. महाड पोलादपूर मानगावचे शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांची रायगड प्राधिकरण समितीवर निवड जाहीर करण्यात आल्यामुळे सर्वत्र शिवभक्तांमध्ये समाधान व आनंद व्यक्त होत आहे. आमदार सुपुत्र युवा नेते विकास गोगावले यांची युवा सेनेच्या कोकण विभाग सचिवपदी नेमणूक झाल्यामुळे कोकणातील युवा सेनेमध्ये चैतन्याचे वातावरण व सर्व स्तरातून विकास गोगावले यांचे अभिनंदन होत आहे.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.